नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Amazon S3 सर्व्हिसची बकेट पॉलिसी. आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया की बकेट पॉलिसी काय असते. ओके, बकेट पॉलिसी म्हणजे एका विशिष्ट स्टोरेज लोकेशनमधले, उदाहरणार्थ आपल्या क्लाउड स्टोरेजमधल्या S3 बकेटला त्याच्या डेटावर कोणता युजर काय करू शकतो हे ठरवणारे नियम. ओके, आता काही याची मुख्य वैशिष्ट्ये आपण बघूया. ही जी पॉलिसी असते, ओके, तो पॉलिसी डेटा हा असतो जेसन फॉर्मॅटमध्ये असतो. ठीक आहे, आणि ही पॉलिसी दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एक मॅन्युअली, जिकडे तुम्ही स्वतः जेसन टाईप करू शकता, आणि दुसरा आहे AWS policy generator. Okay, आजच्या एक्झाम्पलमध्ये आपण बघणार की AWS policy जनरेटरनी तुम्ही कसे पॉलिसी क्रिएट करू शकता. पॉलिसी क्रिएट करताना तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला फिलअप कराव्या लागतात. ओके, उदाहरणार्थ व्हर्जन. आता हे जे व्हर्जन आहे हे ऑटो जनरेट होतं जेव्हा आपण पॉलिसी जनरेटरवरनं आपण जेव्हा पॉलिसी क्रिएट करतो तेव्हा. स्टेटमेंट काय आहे? स्टेटमेंट हे मल्टिपल ऑप्शनचं मिळून एक स्टेटमेंट होतं. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती परमिशन आहे, अलाव करायचं आहे की डिनाय करायचं आहे. त्याच्यानंतर एखाद्या S3मध्ये युजर काय काय करू शकतो, गेट ऑब्जेक्ट करू शकतो का, डिलीट ऑब्जेक्ट करू शकतो का, क्रिएट ऑब्जेक्ट करू शकतो का. ओके, ते झालं ॲक्शन. आणि रिसोर्स, रिसोर्स म्हणजे S3चा ARN number, म्हणजे ॲमेझॉन रिसोर्स नंबर. तर उदाहरणार्थ आपण एक घेऊया, आता आपण चार्टमार्फत एक समजून घेऊया. हा एक युजर आहे आणि हा युजर एखाद्या पर्टिक्युलर रिजनमधनं एखाद्या पर्टिक्युलर बकेटचं, त्या बकेटमध्ये असणाऱ्या पर्टिक्युलर फोल्डरचं एखादी फाईल तो ॲक्सेस करतोय. ओके, तो ॲक्सेस करताना काय करणार आहे, खालीलप्रमाणे तो पाथ देणार. ओके, फुल पाथ, जसं आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की की म्हणजेच काय, की फुल पाथ. ओके, AWSच्या टर्मिनॉलॉजीमध्ये आपण की म्हणजे फुल पाथ हे गृहीत धरून चालायचं आहे. त्याचा पाथ कसा असतो, S3 colon बकेटचं नाव, फोल्डरचं नाव आणि ऑब्जेक्टचं नाव म्हणजे फाईलचं नाव. जेव्हा हा ॲक्सेस करणार युजर त्यावेळी काय करतो, S3 त्याची बकेट पॉलिसी चेक करतो. ओके, त्याचा जेसन डेटा चेक करतो की त्याच्यामध्ये कोणकोणत्या परमिशन त्याला अलाव केलेले आहेत. जर त्याला फाइंड आउट जर मिळालं, ओके, त्याच्यामध्ये त्याला फाइंड झालं की हां ठीक आहे, पर्टिक्युलर हे ऑपरेशन्स किंवा हे ॲक्शन्स युजरला अलाव केलेले आहे, तर तो काय करणार, त्या युजरला इंटरनेटमार्फत तो डेटा पुरवणार. तर मित्रांनो, आपण स्लाईडमध्ये बघितलं, तर प्रत्यक्षमध्ये आपण बघूया की कशा प्रकारे आपण पॉलिसी क्रिएट करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण AWSमध्ये लॉग इन केलेलं आहे. बकेट क्रिएट करण्यासाठी आपल्याला जायचं आहे ऑल सर्व्हिस, व्ह्यू ऑल सर्व्हिस हा एक ऑप्शन आहे. अदरवाईज तुम्ही या सर्चमध्ये S3 type करा. S3 type केल्यानंतर तुम्हाला हा असा आयकॉन मिळणार बकेटचा, त्या S3ला क्लिक करा.
ओके, आता मला S3 create करायचे आहे, म्हणजे बकेट क्रिएट करायचे आहे. त्या बकेट ऑरेंज कलरचा क्रिएट बटन आहे, त्याला क्लिक करा. जनरल पर्पज ठेवा. बकेटचं नाव देऊया आपण माय फर्स्ट बकेट. ओके, बाकी सर्व ऑप्शन ॲज it is ठेवून सिम्पली क्लिक करा क्रिएट बटन, क्रिएट बकेटला. Demo 1, bucket 2. Okay मित्रांनो, तुम्हाला लक्षात असेल मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की जो बकेट नेम आहे हा युनिक असला पाहिजे. ओके, ग्लोबली युनिक असला पाहिजे. तर मित्रांनो, क्रिएट बटनला क्लिक करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण क्रिएट केलेलं आहे बकेट. त्या बकेटचं नाव आहे cloud engineering. Okay, first bucket. Okay, आता या बकेटमध्ये आपण जाऊया आणि एखादं फाईल अपलोड करूया आपण. अपलोड करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला अपलोड या बटनला क्लिक करायचं आहे. फाईल ॲड करण्यात तुम्हाला ॲड फाईल्स या बटनला क्लिक करायचं आहे. एखादी फाईल सिलेक्ट करा आणि ओपन करा. अपलोड बटनला क्लिक आणि अपलोड करायची आहे. तर मित्रांनो बघू शकता अपलोड सक्सेसफुल झालेलं आहे. त्या फाईलला क्लिक करायचं आहे. ओके, आपली फाईल सक्सेसफुल झालेली आहे आणि त्याचं S3चा URI आपल्याला मिळालेला आहे आणि ऑब्जेक्ट URI मिळालेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता हा जो ऑब्जेक्ट URI आहे आपण पाहूया. याला मी राईट क्लिक करतो आणि ओपन इन न्यू टॅब. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जेव्हा मी ओपन इन न्यू टॅब केलेला आहे त्या URLला, तर मला काय मेसेज येतो, ॲक्सेस डिनाईड. म्हणजेच काय की तो URI outside allowed नाही आहे. ओके, त्याला अलाउड नाही. पण जर का मी इकडनं हा ओपन बटन क्लिक केला तर ती इमेज ओपन होते आहे. पण याच्यामध्ये फरक काय आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही इकडनं ओपन करतात या ओपन बटननी, त्यावेळी माझे ऑथेंटिकेशन टोकन त्या इमेज URL बरोबर कॉन्कनेक्ट होतात. तर तुम्ही पाहू शकता इकडे. ओके, पण जेव्हा मी हा URL टाकला तेव्हा याच्या पुढे कोणतंही टोकन पास आउट झालेलं नाही आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय की पब्लिकली ॲक्सेसेबल नाही आहे. तर आपल्याला पब्लिकली ॲक्सेसेबल करायचं आहे पण थ्रू the policy. Okay, तर काय करणार आपण, बकेटमध्ये येणार आहोत. ओके, या बकेटला क्लिक करायचं आहे आणि या बकेटला सिलेक्ट करून परमिशनमध्ये जायचं आहे. ओके, इकडे तुम्ही पाहू शकता परमिशन ब्लॉक आहे पब्लिकसाठी आणि इकडे पॉलिसीमध्ये काहीच नाही आहे. ओके, तर बकेट पॉलिसी आपल्या क्रिएट करणे काय करणार आपण एडिट क्लिक करणार आहोत. ओके, इकडे तुम्ही आयदर तुम्ही जेसनमध्ये डायरेक्टली टाईप करू शकता मॅन्युअली किंवा पॉलिसी जनरेटरने तुम्ही पॉलिसी जनरेट करू शकता. आपण आजच्या सेशनमध्ये पॉलिसी जनरेटरने करणार आहोत. पॉलिसी जनरेटरला क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला सिलेक्ट करायची कोणत्या प्रकारची पॉलिसी आहे. ओके, मला S3 bucket policy create करायची आहे. कोणत्या प्रकारचे इफेक्ट द्यायचे तर अलाव करायचं आहे आणि प्रिन्सिपल म्हणजे कोणत्या युजरसाठी तुम्हाला हे स्पेसिफाय करायचं, मला ऑल युजरसाठी. आता याच्यामध्ये कोणती ॲक्शन मला हवी आहे तर गेट ऑब्जेक्ट. ठीक आहे, गेट ऑब्जेक्ट. रिसोर्स कोणता, आता रिसोर्स आपल्याला काय करावं लागणार, इकडे ARN द्यावा लागणार, ॲमेझॉन रिसोर्स नेम. जर तुम्ही बकेटवर आलात तर तुम्हाला दिसेल ही बकेट ARN. त्या बकेट ARNला कॉपी करायचं आहे आणि इकडे पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर ऑब्लिक स्टार द्यायचं आहे. हे द्यायला विसरायचं नाही. याचा अर्थ काय होतो मित्रांनो की या बकेटमध्ये असणाऱ्या प्रत्येक फाईल्स आणि फोल्डरला मला हे ॲक्शन अलाव करायची आहे. ओके, ओके, ॲड स्टेटमेंटला क्लिक केलेली आहे. ओके, ॲड स्टेटमेंटला क्लिक केल्यानंतर जनरेट पॉलिसी क्लिक करायचे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपल्या ही जेसन फाईल त्यांनी ऑटोमॅटिकली जनरेट करून दिलेली आहे, त्यांनी व्हर्जनिंगसुद्धा दिलेलं आहे. बाकी आपण जे जे स्टेटमेंट दिलेले आहेत ते इकडे त्यांनी दाखवलेले आहेत. ओके, ह्याला आपण सिम्पली काय करणार आहोत, कॉपी करणार आहोत. कॉपी आणि इकडे येऊन पेस्ट करणार आहोत. आता मित्रांनो जेव्हा मी सेव्ह करणार त्यावेळी तुम्ही पूर्ण लक्ष द्या. इकडे सेव्ह केल्यानंतर काय सांगतो तो, your bucket policy change can't be save. तर त्याचं रिझन त्यांनी दिलेलं आहे काय, you either don't have permission to edit the policy or your bucket policy grant a level public access that conflict with your block public access setting. म्हणजेच काय मित्रांनो, आपण पुन्हा आपल्या बकेटमध्ये येऊया, परमिशनमध्ये. त्या परमिशनमध्ये ब्लॉक पब्लिक ॲक्सेस हा ऑन आहे. जोपर्यंत हा आपण ऑफ करणार नाही तोपर्यंत आपली पॉलिसी जी आपण बनवलेली आहे ती अप्लाय होणार नाही. तर त्याला ऑफ करण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला ब्लॉक पब्लिक ॲक्सेसमध्ये जायचं आहे आणि त्याला एडिट करायचं आहे आणि अनचेक करायचं आहे. अनचेक केल्यावर सेव्ह चेंजेस करा, इकडे सांगा येस, कन्फर्म, कन्फर्म आणि प्रेस कन्फर्म. ओके, आणि आता जर मी पॉलिसीमध्ये येणार Okay, bucket policy. आणि आता जर मी पेस्ट केली ती जनरेट पॉलिसी, कॉपी आणि पेस्ट केली, एडिट, पेस्ट, आणि जर का मी आता सेव्ह केली तर ती सेव्ह होणार विदाऊट एनी एरर. तुम्ही बघू शकता आपली पॉलिसी सक्सेसफुली अटॅच झालेली आहे. आता जर मी ही URL access करण्याचा प्रयत्न केला तर मला ती अवेलेबल होते. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं की पॉलिसीचं काय महत्त्व आहे आणि कशा प्रकारे ते आपण क्रिएट करू शकतो. आता एक दुसरा ऑप्शन असेल, तुमच्या मनात येत असेल की मला एखादं पर्टिक्युलर लिंक काही मिनिटासाठी किंवा काही तासासाठी मला द्यायची आहे, तर कोणता ऑप्शन सुटेबल आहे? तर इकडे एक ऑप्शन आहे. समजा उदाहरणार्थ तुम्हाला या फाईलसाठी, या एखाद्या पर्टिक्युलर फाईलसाठी तुम्हाला 5 किंवा 10 मिनटं एखाद्या पर्टिक्युलर युजरला तुम्हाला ॲक्सेस द्यायचा आहे विदाऊट एनी पॉलिसी. तर एक ऑप्शन आहे, त्या फाईलला सिलेक्ट करा, त्या ऑब्जेक्टला सिलेक्ट करा, ॲक्शनमध्ये जाऊन share with pre sign URL, okay, याला क्लिक केलं तर तुम्हाला विचारणार की किती मिनटासाठी तुम्हाला ही प्री साइन URL valid ठेवायची आहे. उदाहरणार्थ मी सांगितलं फक्त 5 मिनटासाठी आणि मी ही क्रिएट करणार. तर काय होणार मित्रांनो, ही जी URL आहे ती फक्त ज्या पर्टिक्युलर तुम्ही मिनिट्स किंवा हवर्सचे डिफाईन केलं असणार त्या तेवढ्यापुरतीच ती वर्केबल होणार, म्हणजे तेवढ्यापुरती ती चालणार, त्याच्यानंतर तो अलाव करणार नाही. आपण उदाहरण बघूया की आपण प्री साइन URL केले, ओके, प्री साइन URL. आता ही मी इकडे ऑप्शन आलेलं आपल्याला copy pre sign URL, मी कॉपी करतो आणि घेतो. आता किती वाजलेले आहेत? ओके, आता झालेले आहेत आपले 6 वाजून 24 मिनटं. जर मी 6 वाजून 27 मिनिटाला जर मी हे ॲक्सेस करायला गेलो तो मला ती काय करणार, एरर देणार. ओके, आपण पाहूया, वेट करूया. तर मित्रांनो पाहू शकता आता 6 वाजून 26, आपण 24ला असाइन केलेलं. आपण पुन्हा आता ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करूया URL. तुम्ही पाहू शकता आपल्याला मेसेज येतो ॲक्सेस डिनाईड. म्हणजेच काय मित्रांनो, इकडे मेसेज आला असेल बघा तुम्हाला, रिक्वेस्ट हॅज एक्सपायर. आपण किती मिनिटासाठी केलेलं, फक्त 2 मिनिटासाठी आपण authorize pre sign authorize URL access दिलेला. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला पॉलिसी संबंधित हा टॉपिक समजला असेल. तर मित्रांनो आपण पुढील भागात बघणार आहोत AWSच्या S3 event notification कसं वर्क होतं. तुम्हाला हा जर टॉपिक आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.